निगेटिव्ह लोक कोरोनापेक्षा घातक आहेत बरं का. निगेटिव्ह लोक नाही का सतत नकारात्मक बोलणार, इकडे जायचं नाही, नाही काही मजा नाही, नाही काहीच मजा नाही, हे होऊ शकत नाही, नाही होऊ शकत. कोणी म्हणलं भाऊ मला आता I S ची तयारी करत नाही, नाही बाबा ते सोपं असते, तू करूच नको, नाही इंजिनियर व्हायचं ते बी, अरे मग करू काय, नाही तू काहीच करू नको, मग तू असाच राह. हे ह्या लोकांची गँग असते, तू काहीच करू नको. हे सतत कशाला बी नाहीच प्रश्न असतो. जे सतत नाही करतात ना हे सतत निक नकारात्मक विचार करणार असतात. आणि ही जी गँग आहे ना ह्यांची कोरोनापेक्षाही महाभयंकर ह्यांची हे बरं का. ते कोरोना तर एक वेळेस इलाज करून बरा होईल, पण ही गँग बरोबर होणार नाही. कारण ह्या गँगने असं केलं असतं कार्यक्रम, म्हणजे टीमच लय डेंजर असते यांची. आणि नकारात्मक नकारात्मक लोकांचं लय जमतं बरं का टिपण. सतत नकारात्मक विचार करणाऱ्या लोकांचे त्यांचं एक वेगळंच वातावरण असतं, ती गँग वेगळी असते. तिथं कुठे गेलं ना त्यांच्या जर असं नाही पाण्याचा भोवरा कसा असतो तसे भोवरे असतात. एखादा असा जोशमध्ये गेला त्याला त्यांच्यामध्ये असं पोहोचला, भाऊ काय चाललंय, काय याचे कपडे, मग तिथून सुरू करतात त्याची अवकात काढायचे. तर पार त्यांनी जे काही सक्सेस त्याचं काही ध्येय बिय ठेवलंय त्याचा पार कचराच करून टाकतात ते, त्याची पार इज्जतच काढून टाकतात. नंतर ते म्हणते याला म्हणजे त्याची अशी अवकात काढतात की तो दहा विचार करतो मी बनू का नको, काय करू का नको. म्हणजे हे सतत नकारात्मक बोलणारी गँग असती. अशा गँग पासून ना चार हात लांब राहायचं, नाहीतर बाबांना तुमचा कार्यक्रमच लागला म्हणून समजा. ते एक वेळेस ते कोरोना बरं होईल, पण हे गँग बरोबर होणार नाही. कारण हे सतत ते डोक्यात त्यांच्या ना माइंड मध्ये फिक्स असतंय, आलेल्याला ना येडं करून टाकायचं. हे तर काही मोठा नसतो झालेला, पण जो कोणी समोर आलाय त्याचं व्हिजनाचे पार चिरफाडच करतात, त्याचं पार पोस्टमॉर्टमच करून टाकतात ही गँग. म्हणजे अशा गँग पासून एखादा सापडला लांबून कट मारा, तिकडून तिकडे जायचं निघून, पण ह्याच्या संपर्कात सुद्धा जायचं नाही, कारण ही महामारी भयंकर आहे मार्केटमध्ये.